Good morning friends. B M C दुय्यम अभियंता स्थापत्यचा निकाल जाहीर झालेला आहे मित्रांनो. तर तात्पुरती निवड यादी जाहीर करण्यात आलेले. तर आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर डिटेल्स बघणार आहे की काय अपडेट आलेले, कधी अपडेट आलेले, किती मार्क पडलेले. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा, बृहन्मुंबई महानगरपालिका नगर अभियंता डिपार्टमेंट अंतर्गत ही भरती होती मित्रांनो, सरळ सेवा. तर चौदा सात दोन हजार पंचवीसला अपडेट आलेले मित्रांनो. बघा काय अपडेट आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेतील दुय्यम अभियंता स्थापत्य पदासाठी जो निकाल जाहीर झालेला आहे मित्रांनो, तर ही सरळ सेवा भरती होती. सरळ सेवा पद्धतीने ही राबवण्यात आली होती बघा भरती. तर त्यामध्ये बघा एक्झाम कधी घेण्यात आली होती बघा, तेरा पाच दोन हजार पंचवीस ते चौदा पाच दोन हजार पंचवीस रोजी ऑनलाईन पद्धतीने एक्झाम घेण्यात आली होती बघा. तर त्यानुसार निवडीचे नि-, अ, निकषानुसार निवड झालेल्या उमेदवाराची शैक्षणिक प्रमाणपत्र, शैक्षणिक प्रमाणपत्र व इतर कागदपत्राच्या पडताळणी सापेक्ष तयार केलेली तात्पुरती निवड यादी बघा. ही तात्पुरती निवड यादी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. तर ही अपडेट आहे मित्रांनो. तर तुम्ही ह्या यादीत तुमचं नाव आहे का, कारण तुमचं आता हे जे, अ, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल त्यासाठी ही यादी आहे. तर बघू शकता किती मार्क पडलेले आहे विद्यार्थ्यांना. ऐंशी, ऐंशी, अठ्ठ्याहत्तर, सत्याहत्तर, सत्याहत्तर, शहात्तर. बघा सगळ्यात हायेस्ट स्कोर किती आहे बघा, ऐंशी पॉईंट पाच आहे बघा. सगळ्यात कमी स्कोर बघा किती आहे, बघू शकता तुम्ही, साठ, पासष्ट, सदुसष्ट. बघा सगळ्यात स्कोर पंचेचाळीस वरती आहे बघा. अशा प्रकारे ही तात्पुरती निवड यादी बघा. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही आपलं नाव चेक करू शकता. कंट्रोल एफ दाबून तुम्ही इथं नाव सर्च करू शकता. जे पण तुमचं नाव आहे, तुम्ही एकतर तुमच्या नावाने सर्च करा, नाहीतर तुमचं सरनेम, सरनेम टाकून सर्च करा. तर तुम्हाला पट-, तुम्हाला जेणेकरून तुम्हाला लवकरच तुमचं नाव यादीत सापडेल. तर ही अपडेट आलेली मित्रांनो. तर तुमची आता लवकरच जॉईनिंग होणार आहे, जेणेकरून तुमचं हे आता हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेले मित्रांनो तुम्हाला. तर तुम्ही डॉक्युमेंट रेडी ठेवा. तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होईल ती पण लवकरच डेट येईल मित्रांनो. तर त्यासाठी तुम्ही डॉक्युमेंट स-, सर्व व्यवस्थित ठेवणं आवश्यक आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.